या देशाच्या स्वातंत्र्याच्या नंतर काही कर्तृत्ववान व्यक्ती, राज्यकर्ते, प्रशासक यांचं स्मरण झालं. स्वातंत्र्याच्या नंतर एक अत्यंत प्रभावी आणि सबंध देशातल्या सगळ्या राज्यांना एकत्रित ठेवण्याच्यासाठी महत्त्वाची कामगिरी ज्यांनी केली ती सरदार पटेल यांचा उल्लेख हा कटाक्षाने करावा. सरदारांच्या नंतर उत्तर प्रदेशमधून पंडित रोहित पंत यांच्यासारखे दुसरे व्यक्तिमत्व हे देशाचा गृहमंत्री म्हणून आपण सगळ्यांनी अनुभवलं. आणि महाराष्ट्राचं सुद्धा योगदान त्याच्यामध्ये मोठं होतं. यशवंतराव चव्हाण हे देशाचे गृहमंत्री होते, शंकरराव चव्हाण हे देशाचे गृहमंत्री होते. त्यामुळे या पदाची प्रतिष्ठा आणि गरिमा ही वाढवण्याच्यासाठी या थोर देशभक्तांनी अतिशय मोलाचं काम केलं. आपल्या शेजारचं राज्य गुजरात, एकेकाळी गुजरात काही लहान असतं, हे एक राज्य होतं आणि गुजरातने सुद्धा अतिशय उत्तम प्रशासक यांचं ओळख देशाला करून दिली. तुम्हाला लोकांना फारसे कदाचित माहिती नसेल, बाबूभाई दसुभाई म्हणून एक अतिशय कर्तबगार, स्वच्छ आणि प्रामाणिक असे मुख्यमंत्री गुजरातने दिलेले होते. बाबूभाईंच्या नंतरच्या काळामध्ये माधवसिंह सोलंकी असतील, चिमणभाई पटेल असतील, अनेकांची नावं सांगता येतील की गुजरातने उत्तम प्रशासक देशाला दिले. ही जी नावं मी आता आपल्या सगळ्यांना सांगितली यांचं एक वैशिष्ट्य होतं, यापैकी कुणालाही त्यांच्या राज्यातनं कधी तडीपार केलं गेलं तो प्रसंग कधी राज्यकर्त्यांच्या आला नाही आणि त्यामुळं तडीपार न केलेले आणि गृहखातं आणि गुजरातमधून योगदान देणारे अशा प्रकारच्या नेत्यांची आज मला आठवण होते. परवाच देशाच्या गृहमंत्र्यांनी काही भाषणं केली, विधान केली. भाषणं करण्याचा त्यांचा अधिकार आहे, पण थोडी बहुत माहिती अधिक घेऊन भाषणं केली तर लोकांच्या मनामध्ये शंकेची स्थिती निर्माण होते.
त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालपासून माझी आठवण त्यांना झाली आणि एकोणीसशे अठ्ठावन्न सालापासून मी राजकारणात, प्रशासनात काय केलं त्याचा उल्लेख त्यांनी तिथे केला. त्यांना कदाचित माहीत असेल, मला माहिती नाही की अठ्ठ्याहत्तर साली म्हणजे आज त्याला जवळपास चाळीस वर्ष होऊन गेली, त्यावेळी हे नक्की कुठं होते राजकारणात हे मला माहिती नाही. पण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि माझ्या मंत्रिमंडळामध्ये जनसंघाचे नेते उत्तमराव पाटील, दुसरे नेते हर्षू अडवाणी, अकोल्याच्या डॉक्टर प्रमिलाताई टोपे असे अनेक कर्तृत्ववान जनसंघाचे लोक माझ्या मंत्रिमंडळामध्ये होते. आणि संबंध त्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या पूर्व सरकारचा जर तुम्ही माहिती घेतली किंवा वाचन केलं तर याच्या सगळ्यांनी महाराष्ट्राच्यासाठी एकत्रित येऊन अतिशय चांगल्या प्रकारचं योगदान दिलं. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असेल, उत्तमराव पाटील उपमुख्यमंत्री धर्मराजे असेल, हर्षू अडवाणी नगर विकास खात्याचे मंत्री असतील, प्रमिला टोपे या आरोग्य खात्याच्या मंत्री असतील, असे अनेक लोक, कर्तृत्ववान लोक आणि ज्यांची पार्श्वभूमी जनसंघाची आहे त्या सगळ्यांनी माझ्यासोबत काम केलं. आणि त्याच वेळेला संघटनेमध्ये आणखी दोन लोकांची मला आठवण होते की ज्यांनी संघटनेमध्ये राहून आमच्या सगळ्या कामामध्ये सहकार्य केलं. त्याच्यामध्ये वसंतराव भागवत आणि प्रमोद महाजन यांचा उल्लेख हा कटाक्षाने त्या ठिकाणी करावा लागेल. आणि त्यामुळे ही सगळी नेतृत्वाची फळी ही भाजपनं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर नंतरच्या काळामध्ये दिली. नंतरच्या काळामध्ये देशामध्ये पक्ष वेगळे वेगळे सत्तेत होते, पण विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांच्यामध्ये सुसंवाद होता. आणि त्याची उदाहरणं सांगायची झाली तर अटल बिहारी वाजपेयी काय किंवा त्यावेळचे गृहमंत्री हे अडवाणी साहेब यांची नावं घ्यायला लागलो. आज अटलजी किंवा हे कर्तृत्ववान लोक होते आणि पक्ष अतिरेकी भूमिका घेऊन त्यांनी कधी समाजकारण किंवा राजकारण केलं नाही. आणि त्याचे एकच उदाहरण सांगायचं झालं तर भुजला भूकंप झाला आणि देशातल्या मुख्यमंत्र्यांची बैठक प्रधानमंत्र्यांनी बोलवली आणि त्या बैठकीमध्ये एक प्रश्न उपस्थित केला गेला की ही संकटं येतात, भूकंप होतात, अतिवृष्टीने महापुराने नुकसान होतं, याची एक नीती देशात ठरवली पाहिजे. आणि त्याच्यामुळे अटल बिहारींनी देशाचं डिझास्टर प्लॅनिंग हे करण्याच्या संबंधीचं काम शरद पवारांच्या सोपावं, कारण कोळ्याचा मुंबईच्या महामुंबईचा पुनर्वसनाचा असे काही अनुभव त्यांच्या उपस्थित आहे. ही मतं त्या ठिकाणी अटलजींनी मांडली. आणि शेवटी मी विरोधी पक्षात असताना मंत्र्याचा दर्जा देऊन ते काम माझ्याकडे सुपूर्द केलं. ही पार्श्वभूमी भाजपच्या नेत्यांच्यामध्ये आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हल्लीच्या गृहमंत्र्यांनी अलीकडं ज्या सगळ्या जे काही व्याख्यान दिले, bhashan केले, ते मी किंवा uddhav thackeray यांच्याबद्दलचे जे काही उल्लेख केले त्याच्या भाष्य न केलेलं बरं. कारण मराठीमध्ये एक काही म्हण आहे, मला काही ते आठवत नाही, कुठं इंद्राचा ऐरावत आणि कुठं कुणाची चट्टानी, तर त्याच्यामध्ये हेच बसणारे हे ग्रंथ, त्यामुळं त्याच्यावर अधिक सांगायच्याबद्दलची काय आवश्यकता नाही. आता उद्धव ठाकरेंच्याबद्दल सुद्धा त्यांनी काय भूमिका घेतली ही तुम्ही लोकांनी मांडली आणि uddhav thackeray सुद्धा त्याचा कधीतरी त्याच्याबद्दलचं त्यांचं मत सांगतील. पण मला हे माहिती आहे की हे ग्रस्त ज्यावेळेला गुजरातमध्ये राहू शकत नव्हते आणि त्यांना मुंबईमध्ये आसरा देण्यात आला होता, त्यावेळेला बाळासाहेबांच्या घरी जाऊन या संदर्भात सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती ही त्यांनी केली होती. याच्याबद्दलची अधिक माहिती माझ्यापेक्षा uddhav thackeray सांगतील, त्यामुळं मी याच्याबद्दल अधिक काही अधिक काही सांगू इच्छित नाही. पण दुर्दैवानं एकंदर पातळी घसरली किती ही सांगायला मला वाटतं ही पुरेशी उदाहरणं आहेत. आणि त्यामुळं अशा व्यक्तीने जी काही विधानं केली त्यांची नोंद त्यांच्या पक्षात सुद्धा किती घेतील याचा मी माहिती केलेलं बरं.